सिल्लोड शहरात हिंदू तरुणांना मारहाण लेहाखेडी सारुळा फाटा येथील चौपले हिंदू समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन आज दिनांक तीन जून दुपारी दोन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड येथील मागील आठवड्यात तीन हिंदू युवकांना मुस्लिम टोळक्याने जोरदार मारहाण केली असून या घटनेच्या निशार्थ सिल्लोड तालुक्यातील लेखेडेफाटा येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने संभाजीनगर जळगाव महामार्गावर रस्ता अंदो रोखून आंदोलन करण्यात आले यावेळी आरोपींचा मोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणवून सोडला होता यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची या ठिकाणी उपस्थिती होती सदरील आंदोलनाचे निवेदन हेच अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांना देण्यात आले आहे अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे तीस तारखेला जे सिल्लोड या ठिकाणी आपल्या एका हिंदू युवकांवर मुसलमान टोळक्याने जे मारहाण केली हे फक्त त्यांच्या हातगाडीसमोर उभे होते आणि हातगाडीसमोर उभे असताना हा विद्यार्थी ते शिक्षण घेण्यासाठी गेला शिक्षण घेण्यासाठी रोज जाणं नव्हतं आणि हा एकदम टायपिंगचं क्लास ह्या विद्यार्थ्यांनी लावलेला आहे हा विद्यार्थी त्या त्या ठिकाणी एक बस थांबा आहे तिथं बस थांबतात त्या ठिकाणी हा विद्यार्थी उभा होता तर आजूबाजूला जे रस्त्यावर जे मुसलमान जे गाड्या हातगाड्या लावतात ते हातगाडी त्यांनी लावलेली होती मग विद्यार्थ्यांनी हटकलं की आमच्या गाडीसमोर उभं राहू नको ह्यांना विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं की मी बसची वाट बघतोय एवढंच म्हटल्यानंतर काही जे पाच मुसलमान टोळका आहे त्या टोळक्याने ह्या विद्यार्थ्याला इतकी मारहाण केली बरं ही मारहाण केल्यानंतर ह्या विद्यार्थ्याचे वडील त्याचं समजावण्यासाठी गेले त्याला देखील मारलं ही दुर्दैवी घटना आहे ह्या घटनेचा निषेध करण्यासाठी त्या ज्या मुसलमानांनी ह्या विद्यार्थ्यावर जे हमला केला त्याला कडक शिक्षा व्हावी यासाठी आपण लिहाखेडी फाटा इथं हे रस्ता रोखो आंदोलन करतो आहे आणि आपल्या माध्यमातून मी त्या सरकारला शासनाला अशी विनंती करू इच्छितो की सिल्लोड ह्या ठिकाणी अशा वारंवार घटना घडतात त्या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजे हिंदू विद्यार्थिनी हिंदू महिला ह्या नेहमी जातात आणि रस्त्यावरची जी अडचण आहे शासनाने ती दूर केली पाहिजे ह्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही आज लिहाखेडी फाटा इथं आंदोलन करतोय राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे आणि असं असताना हिंदुत्व नागरिकावरती अन्याय देशात व राज्यात आम्हाला शंभर टक्के मदत होते पण जे सिल्लोडची स्थिती आहे ही सिल्लोडची स्थिती शंभर टक्के जे राजकीय स्थिती आहे हे जिहादी स्थिती आहे ह्या जिहादी स्थितीचा विरोध करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहे आणि वरती आम्ही शंभर टक्के हा निरोप दिला आहे ह्या निरोपाच्या वरची जी हिंदू संघट पक्ष हे पक्षकार आहे ते नक्कीच आम्हाला मदत करतील पण ही जी तिथली मानसिकता आहे ही मानसिकता बदलली पाहिजे त्यासाठी हे आंदोलन आहे